सांगणारा कोण नसेल ना कळत नाही. तुला बाटला संपलाय पाण्याचा, पाण्याचा बाटला संपलाय. पहिली ऑर्डर आहे मसाला डोसा आणि इडली चिली. इडली चिली सकाळ सकाळ कोण खातो? कावळे काय दिसत नाहीत आजच्या दिवसावर, कावळे सगळे सुट्टीवर गेलेले असतात.
कोणीतरी ओरडत असतात विषय.
कशात एक कावळा नाही दिसत आहे आज. पुरी श्रीखंड भजी आणि खीर जी पानात काढलेली तेच आहे. नमस्कार, मी Pratik, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. रात्री मी घरी येऊन झोपलो, मला थोडा त्रास झालेला, कसला ते सांगू तर आलो मी आणि झोपून घेतला. मला भरपूर त्रास होत होता, गोळ्या तर घेतलेल्याच मी. आणि आता उठल्यावर काय बघतोय तर आता हे दोन बॉटल्स ही खाली झालं आहे. सांगणारा कोण नसेल ना कळत नाही. तुला बाटला संपलाय पाण्याचा, पाण्याचा बाटला संपलाय, त्याच्यामुळे आता तो भरायची सोय करायला लागेल. एक एवढीशी एक ही बॉटल उरलंय. सुरुवातच मस्त झाली दिवसाची. आता पाणी भरायला गेलो याच्यात तेव्हा कळलं का त्याच्यातलं पाणीच संपलंय. तर चला आपला दिवस सुरू करूयात. एक कालचे भांड्यात उरलेले सगळे, आपण जे जेवण बनवलेलं मस्त वाला काल त्याचे ते धुवून टाकतो जरा. तर भांडे पूर्ण घासून पण नाही झालं आणि ऑर्डर टाकली, केवढीशी टाकली आपण, नुसता टाइमपास. चला निघूयात. पहिली ऑर्डर आहे मसाला डोसा आणि इडली चिली. इडली चिली सकाळ सकाळ कोण खातो? दिली ऑर्डर. आपली काय सकाळ चांगली सुरू नाही झालं आहे. भांडे पण अर्धवट तसेच ठेवून आलो आहे, चहा पण नाही पिला, नाश्ता पण नाही केला आहे. अशी तर सुरुवातीला ऑर्डर देणार नाही ना आज, मे बी संडे आहे त्याच्यामुळे असेल. चला.
आज सर्वपितृ अमावस्या आहे ना, आमची भव्या पूर्वजांसाठी जेवण ठेवते आणि त्यांना बोलवते आमच्याकडे जेवणासाठी.
थांबा.
हा या.
काय केलं?
का ठेवलं खाली ना आता आता जरा पाणी फिरवा. खाली खाली बसून अरे
बस खाली.
काय पाणी नाही बस. हा बस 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 बस. ठेवा तांब्यात, तांब्यात ठेवा. हा नमस्कार करा आणि बोला करा. काव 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 ये ये काव ये.
कावळे काय दिसत नाहीत आजच्या दिवसावर, कावळे सगळे सुट्टीवर गेलेले असतात.
कोणीतरी ओरडत असतात विषय.
कशात एक कावळा नाही दिसत आहे आज.
चला.
चला ताट वाढलं आता, पितरांना ताट दिलं, आता आपली जेवायची सोय झाली. आज पप्पांकडे जेवण आहे, पुरी श्रीखंड भजी आणि खीर जी पानात काढलेली तेच आहे. चला या जेवायला. आलो मी आता घरी. नाही ब्रेक टाईम नाही झालाय, ते उरलेले जे भांडे होते ना ते घासायला आलोय खास. ते अजून कांदे सुकतच आहेत, ते घासून घेतो. मग ते अपूर्ण राहिलं ना का ते राहून जाते. जेवण तर तसं पप्पांकडे आलोच आहे, तर आता जेवण वगैरे बनवायचा विषय नाही, तर ते आधी उरकून घेतो. झाले उरकले सगळे भांडे, हा भांडे सगळे उरकले आणि मोबाईल लावला आता थोडा चार्जिंगला, थोडा वेळ बसतो घरात, कारण की सकाळपासून बाहेरच होतो ऑर्डरवर. आणि कसं आहे ते G P S continue use करत राहते ॲप झोमॅटोचा, त्याच्यामुळे मग ते चार्जिंग भरपूर खाते. लावला आहे चार्जिंगला, थोडा बसतो, तशी पण ऑर्डर लागेल तर निघायचंच आहे, पण थोडासा जरी मोबाईल चार्ज झाला तर बरं होईल. पार्सल घेऊन आलेलो होता, गावातच आलो आमच्या. युजली युनिफॉर्म नाही घालत जेव्हा गावात होतो तेव्हा, सांगेल तुम्हाला कारण नंतर. आधी पार्सल देऊ. दिलं पार्सल कस्टमरला. मी तुम्हाला हे बोलत होतो का मी आमच्या गावात आल्यावर मोस्टली युनिफॉर्म काढतो, कारण सांगतो त्याचं.
फक्त गावातलीच नाही, सगळीकडचेच विषय आहे. घरात जेव्हा काय नसेल ना तेव्हा मदत करायला कोण येणार नाही, पण मस्करी करायला सगळेच येतील. आणि माझ्या सीनमध्ये पण असंच झालं आहे फारदा. लाज नाही वाटत, पण कसं आहे मग घरच्यांना काहीतरी बोलायचं किंवा फोटोज वगैरे काढून मग नंतर कधीतरी यूज करायचे ते, हे जाम झालेलं माझ्याबद्दल चालायचं ते. आपण स्ट्रगल करतोय तर आपल्याला लोकं त्रास देणारच आहेत. त्याच्यामुळे मी युजली जेव्हा गावात होतो तेव्हा युजली म्हणून मी पालघरमध्ये जिकडे गरज असेल तिकडेच युनिफॉर्म घालतो, नाही तर नाहीच घालत. बसलो आता इकडे जसं एका झाडांच्या सावलीमध्ये. वाजल्यात पावणे चार. टार्गेट झालेला नाही आहे आणि टाइमपास म्हणून रील्स बघत बसलो. टाइमपास काय करणार, घरी गेला का मग बोलवतो ऑर्डर देऊन, मग दोन मजले चढा, दोन मजले उतरा. हां, बिल्डिंग जुनी आहे ना आपली, लिफ्ट नाही आहे तिकडे, त्याच्यामुळे मग ते थोडंसं कठीण होतं. थोडं थांबलो आहे. चार ते सहा ऑफलाईन जातो युजली मी, पण टार्गेटचं थोडंसं कठीण दिसतंय. तर बघतो, विचार करतो काय करायचं ते. थांबलोय, बसलोय सध्या थोड्या वेळासाठी. आलो घरी आता, पडून घेतलं. आज थोडा लेट झाला यायला. तीन, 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 पाच वाजून गेले. आज थोडंसं लेट झालं यायला. चला आराम करतो थोडा वेळ आणि मग बोलतो तुम्हाला उठल्याबरोबर तुमच्याशी. तर झाला टाईम, संध्याकाळचे पावणे सात झाल्यात आणि आपला लॉग इन व्हायचा टाईम झाला. सातचा लॉग इन आहे, पण सातच्या आधी करावा लागतो. हा गीक असा आहे का तो पाच मिनटं आधी तरी लॉग इन करायला लागतो, नाही तर मग इन्सेंटिव्हमध्ये काउंट होत नाही. तर झोप काय लागली नाही मला, काय माहीत का, पण ठीक आहे, थोडा आराम भेटला. पडून राहिलेलो होता, पडून राहिलेलो, थोडा आराम भेटला. तर चला या चहा घ्यायला. हो, अकरा वाजले, अकरा सोळा. लांबची ऑर्डर लागलेली बोईसरची. <laughs> फार दिवसानंतर, फार महिन्यानंतर बोईसरला गेलो. बोईसरलाच आधी करायचं झोमॅटो. तिकडे सगळं आठवण आली मग पोचलो तर. रात्र होती म्हणून, नाही तर दिवसा असतं तर मग मित्रांना भेटून आलो असतो तिकडे सगळ्या. मला आज फार सर्दीसारखं झालं आहे, काय माहीत का, वातावरण पण थोडंसं बदललं म्हणून. गोळी घेतो हा आणि आराम करतो. तर चला हा वाला ब्लॉग आपण आता इथेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.